वच्छला काकी, दूध आहे का हो?
दूध काय व? आता पाय बिचारे, आता या टायमाला दूध, हा, सकाळचं अशीन बहुतेक. काऊन? किती पाहिजे ते तरी दूध?
हा, दे ना मग अर्धा पाव दे मग चहा पुरतं. मग म्हैस दोईली की मग येईन मग अजून उकडा असते की नाही माया. सकाळून नेलं होतं बिचारे, पण आज कसं ते माझ्या घरी पाहुणे आले की नाही, तर चहा चहात खतम झालं. मग जसं आता चहा प्या वाटून राहिला, म्हणून म्हटलं अशीन तर दे ना, चहा पुरतं तरी दे मग एक घोट अशीन तर.
बरं बरं, चहा पुरतं अशीन बहुतेक. कसं आमच्या घरी आता त्या हरीले माया म्हणतात त्या पोराले चहा लागते, लाईनले बी. हं? तर मग तसं ठेवतोच मी. तर अशीन बहुतेक चहा पुरतं. थांब, मी माया सुनीला आवाज देतो. अवा, आशा, अ आशा, आशा. पाय तिकडे स्वयंपाक खोलीत आहे वाटतं बाई आशा. गुड्डी, अय गुड्डी, गुड्डी, आशा.
का हो वच्छला काकी, तुले म्हणाले तीन तीन सुना आहेत, पण तरी बी अजून काम करतस काय हो तू या वयात बी? हा, तीन तीन सुना असून काय कामाचं बाय तुझ्या? मला वाटते की बापा मला सून नाही आहे, मला पोरगं नाही आहे, पोरीच होत्या, लग्न करून घरी घरी गेल्या. तुला तर सून आहे, पोरगं आहे, तीन सुना आहे, पण तरी काम करावं लागते तुले. आमच्यासारख्याची गोष्टी अलग आहे, पण तू काहून काम करतो वच्छला काकी?
नाही व, कशी व तू सुशीला? तीन तीन सुना आहे तर तिन्ही सुना माझ्या साजऱ्या स्वभावाच्या आहेत, पण लय कामाच्या आहे. आता आमचं ढोरा वासराचं काम आहे, आमच्या घरी किती मोठ्या म्हशी आहेत, एवढ्या म्हसाळायचं करणं. हा, आता पुरं घरदार त्या आम्ही गुतेला आहे बिचारे, स्वयंपाक पाणी, लेकरू आहे, घर आहे. आता ती संक्रांतीचे किती कामं पुरतात आणि लवकरच दिवस जाते, हळदी कुंकाले जाणं, म्हणजे लय कामं राहतात घरात. माझ्या सुना काही मला म्हणत नाहीत बाई काम कर, पण मीच माझ्या मनानं करतो, तेवढं शरीर मोकळे राहते. हं? मीच मीच करतो माझ्या मनानं, त्यानेच म्हणत मले आई हे करा, आई ते करा, काहीच नाही म्हणत, शब्दानं नाही म्हणत मले. हाती पाणी, हाती जेवण, सगळं हाती असते माया. पण मला नाही गमत बाई बसून बसून सगळे हातपाय करतात. पहिलेपासून हे शरीर कामात होतं, आता कसं काय आराम करा वाटीन? आता बी असं वाटते आपल्या हातानं होते की नाही तोपर्यंत करा, कशाले बसून राहा. ज्या दिवशी नाही झालं त्या दिवशी त्याला करावंच लागते, म्हणून मी मनानच करत असतो. बाकी मला म्हणत घेत कोणी नाही बरं.
आई, तुम्ही मला आवाज दिला होता काय? आई, झाडून कशाला राहिला? मी झाडत होती ना. मी तुम्हाला म्हटलं ना झाडू नका म्हणून, झाडतो म्हणून मी.
हो बा. या सुशीलाले दूध दे बरं. हा, घोटभर असेल तरी दे, चहा पुरतं असेल तरी दे. आणि लय मोठं भरत असेल तर लय मोठं दे, अर्धा पाव भरते काय अर्धा पाव दूध?
आई, दूध तर होतं, आताच विलास पेला. चहा पुरतं असेल बहुतेक. हो द्या काकू, आणा. चहा पुरतं देते मी तुम्हाला एक घोट.
हो दे बरं. आणि तू काही झाडत होती? हा, जवळ मोठे भांडे पडेल होते, पडले होते म्हणून झाडलं नाही. झाडलं तर काय झालं, चांगलं झालं, एक काम मागं टाकून गेलं. जसे दिवसातून दोन तीन खेप झाडा लागते आपल्याला. आपल्या लोकांसारखं सकाळ आणि संध्याकाळ हाय होते का आपलं तेवढ्या ना? आपल्याला दिवसातून तीन चार खेप झाडा लागते. लेकराचं घर, ढोराचं घर, हा झाडाच लागते. दे दे दूध दे या सुशीलाले.
ओय अय शोभा, वच्छला काकी, ते सुनीनं काय नेलं बरं डब्यात? हा, थांबली बी नाही, दाखवलं बी नाही, पळतच गेली. काय होतं तिच्या हाती?
काय जाणं बाई काय होत होतं? हा? होतं का पण काही डब्यात ते? म्हणजे मला काही दिसलं नाही बरोबर म्हणून म्हणतो.
अव हो ना, मोठाच्या मोठा डब्बा आहे, काहीतरी आहे बाई त्या डब्यात. असं काहीतरी साड्या नाही तर मग चादरी, असं काहीतरीच आहे. हा, लय मोठं खटलं असलं की असंच आहे बिचारे, चोरून लपून चालते सगळं काम. त्या चोरून आणायचं अशीन तिले, म्हणूनच तर पळत गेली.
नाही व, काही नको बोलत जाऊ. आमच्या घरी तसं नाही आहे, काही नाही आमच्या घरी तसं. जे आहे ते सगळं खुल्लेआम आहे. असं कोणी चोरून लपून आज लोक कोणी काही व्यवहार केला नाही. कायले काही नको लावू. अशीन लोकांच्या घरी, पण माझ्या घरी तसं काहीच नाही आहे. अशीन काही एवढं काय आहे. तुला दूध पाहिजे होतं ना, दूध घे जाय. देवा इले आशा, दूध दे इले. बाय हे करतात बाई बाया इले करा ना दुसऱ्याच्या घरात करता करेल.
नाही नाही, बरोबर आहे सुशीला काकूचं. काहीतरी होतं डब्यात, काहीतरी होतंच. मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. ताई इतक्या धावत काऊन गेलाय? हां, काय लपून राहिला ताई आमच्यापासून? आईले काय आहे, आई तसं पण ताईवर खूप भरोसा करतात, पण ताई त्या लायकीच्या आहेच नाही. मी ओळखतो ना त्यांना, त्यांना असंच ओळखतो मी त्याईले. त्या डब्यात काहीतरी होतंच, त्याचा शोध मला घ्यावाच लागेल काय होतं डब्यात तर. मला काय करावं लागते माय बाई, दिसलं म्हणून म्हटलं म्या, मला काही करावं लागत नाही. दूध दे माय, देवा माय आशा, दूध दे, नाही तर चहा दे घोटभर त्या घरातला. आ हो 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 हो, द्या घेऊन जा. <laughs> किती मोठे साडी आहेत. कोणती घालू ना कोणती नाही, कोणती घालू ना कोणती नाही, सुचूनच नाही राहिलं मला तर. आता मस्त हळदी कुंकू करतो आणि मस्त साडी घालतो. तिघी तिन्ही जावात तशी बी मी दिसायला सुंदरच आहे, अजूनच चांगली दिसली पाहिजे. नाही तर सगळ्या साड्या मलाच ठेवून घेऊ का गड्या? हं? मी देऊन राहते माझ्या भावाचं यायले, पण जाऊ दे, त्याला कुठे नाव आहे माझ्या देऊन बी. मी डुकरे आहेत त्या, काही उपकार नाहीत त्याले. जाऊ दे, कुठे देत बसू एवढ्या महागीच्या साड्या, मलाच पुरतं त्या. वर्षभर साड्या घ्यायचं कामच नाही मला, रोजची नवीन घातली तरी चालते. <laughs> खरंच पण किती बेवकूफ लोक आहेत तुम्ही जगात, किती बेवकूफ. हा, किती लवकर फसलं त्या माणसाला. <laughs> चुटकी सरचं याले म्हणतात शोभा, शोभा राणी आहे ना मी मग. किती फसला बावल्या वानाचा, चालला मोठा. आता बस म्हणा मला पायत. आता म्हणेल लोकाईले, दिसली का तुम्हाला बाई, दिसली का बाई? बाई कायची दिसते? फोन नंबरही खोटा देऊन दिला. ज्याला देत ज्याचा दिला त्याला, ज्याला लागला त्याला लागला. समोरचा आपच शिव्या देते याले. <laughs> मी तर आता याले दिसतच नाही. तू कधी स्वर्गात गेला म्हणा, पाताळात गेला आणि पृथ्वीवर पारते, मी तुला दिसतच नाही म्हणा. आता मस्त मजा करतो मी, मस्त साड्या घालतो. <laughs> पण गड्या ठू कुठं गड्या, ही लपून ठेवा लागेल, नाही तर बाई माया बेवडा नवरा आला की साड्या घुसल्या नाही, पोल खोलून देईन. कुठं ठू गड्या मी ही? अलमारीत नाही ठेवू शकत मी. असं करतो, या दिवाणच्या खाली ठेवून देतो. तसे दिवाणच्या खाली कोणी जात नाही. आणि पॅकच्या पॅक डबा आहे, उंदरी जात नाही, काहीच जात नाही. हां, असंच करतो, असंच करतो. चाल बाई, ठेवून देतो कोणी याच्या पहिले. अहो माय बाई, असं आहे तो, है ना? असं आहे म्हणजे. बाई, एवढ्या साड्या कुठून आणल्या बाई ताईनं? म्हणूनच ताई एवढ्या पळत धावत आल्या. माय बाई, किती मोठ्या साड्या आहेत त्या. 10, 15, 20 20 हजारा साड्या असतील त्या. हा, मागे मागे दिसून राहिले. बाई, कुठे डल्ला टाकला बाई या बाईनं, काय जाणे बापा. ताई. काय विचारलं पाहिजे नाही? काय काम आहे? चल बाहेर, हो बाहेर लवकर. पण ताई, ताई, पण या डब्यात काय, काय डब्यात काय आणलं तुम्ही? तुला म्हटलं ना, हो बाहेर, हो बाहेर म्हटलं ना. कोणत्या डब्यात? कोणत्या? चल बाहेर, बाहेर चल, बाहेर, बाहेर जाऊन गोष्ट करू आपण. चल बाहेर लवकर, लवकर बाहेर. ताई, पण त्या डब्यात आहे काय, सांगा तर खरी मला. काही नाही आहे, काही नाही डब्यात ते. कुठे डबा? कुठे आहे? काय डोक्यात फरक पडला का काय? काही नाही आहे. चल लवकर, जाय, जाय लवकर, जाय म्हटलं ना. ताई, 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 पळी ना ताई, मला लोटू नका ना. बाई, बाई, हा बाई, बलबल वाचली बापा मी, बलबल वाचली. सांग बाई, नाही तर आशीनं मला पकडलं होतं आता. काय आहे ते डब्यात, काय आहे ते डब्यात? बाप्पा, मला पटकन ठेवून द्यायला लागेल हे, नाही तर अजून कोणीतरी येऊन जाईन. दिसली असेल मी काय घेतो म्हणा बापाली. पण तेच मग, मग बाप्पा, बरं झालं बाप्पा दिसलं नाही.
हेच आहे ना गड्या घर, शांताबाईचं घर हेच आहे. कसं काय आवाज देऊ कोणे? त्या बाईच्या घरच्या बुवाचं नाव काय आहे काय माहीत? बाईला आवाज देणं बरोबर नाही वाटत. काय आहे गड्या नाव? मला माहीत बी नाही नाव. मी बी कसा बेवकूफ. खरं ना, धंदा करावं लागते की नाही, सगळं माहिती पाहिजे. त्या बाईले मी काल साड्या देऊन दिल्या इतक्या मोठ्या, आज बाईचा फोन नंबर लागून नाही राहिला. काय बा, कथच आहे बा सगळा. अरे बाई, बाई, भाऊ, भाऊ.
अरे माय, <laughs> या ना भाऊ, या, या. तुमचीच वाट पाहून राहिली होती मी. या, बसा.
नाही, नाही बाई, नाही. भाऊ नाही येत काय घरी?
नाही भाऊ, ते वावरात गेले. आणि माया पोरगा डॉक्टर आहे भाऊ, ते दवाखान्यात गेला. तुम्ही बसा ना भाऊ, बसा, बसा. पाणी गिनी आणू का तुम्हाला?
अरे नाही बाई, काहीच नाही. ते जसं तुम्ही म्हटलं होतं ये जा उद्या सकाळी, म्हणून आलो. असतील तर द्या, नाही तर मग अर्धे असतील तर अर्धे द्या, असं काही नाही बाई. हा, जेवढे असतील तेवढे द्या पैसे.
<laughs> नाही भाऊ, सगळे पैसे घेऊन जा बापा, अर्धे नाही. रातभर ठेवले तेच लय झालं. वयक नाही समजा हाय वयक तर तोंड वयक आहे, पण व्यवहार तुमचा आणि माझ्या पहिलाच आहे की नाही? नाही, बबनाच्या बाबाले काल रात्रीच मागून घेतले मी, सगळे पैसे आहेत. पण भाऊ बसा ना, हा? बसा. तुमच्यासाठी लाडू आणतो मी तिळगुळाचा, लाडू खाऊन जा माझ्या घरचा.
अरे नाही नाही बाई, काहीच नाही, घरून नाश्ता करून आलो मी, लाडू गिडू काहीच नाही. द्या ना पैसे असतील तर द्या मला, जाऊ द्या मग, दुसरीकडे बी जायचं आहे अजून.
<laughs> बसा ना भाऊ, चहा तर घ्या, हा? चहा घ्या, पाणी घ्या, एवढी काय घाई आहे? दे, आणतो ना पैसे बी आणतो, बसा ना.
बरं, तुम्ही इतके आग्रह करून राहिल्या तर द्या. हा बाई, फक्त एकच लाडू आणजा.
हो एकच बापा, एक नाही तर काय. <laughs> पण चांगली आहे भाऊ साडी, आवडली. हा, बबनाच्या बाबाला आवडली, मस्त आहे म्हणत साडी, चांगली आहे म्हणत. आणत जा भाऊ, असंच आणत जा, वरच्या वर घेत जाईन मी. हा, आम्हाला बायाला साड्याचं किती असलं तर कमीच असतात. आणि फक्त साड्या आणता का भाऊ तुम्ही केले काही बेडशीटा, पडदे, हा टेबलच्या, टीव्हीच्या कवरी गिवरी काय आणत नका दुसरं?
हा, नाही, एकदा आणल्या त्या बाबा बेडशीटा, पण एवढा काही खपलं नव्हत्या बाई. आणि साड्यात कसं, साड्या खपतात माया, साड्या पंजाबी डेरेस आता बाया घालतात पंजाबी डेरेस असं आणत राहतो बा मी. बाकी दुसरं तर काही आणलं नाही अजून लोक बी.
माय ड्रेस आणता का भाऊ? <laughs> आणणार मी एखाद्या बाबतीत. हा, आणजा, आला पसंत घेईन मी.
हो बाई, आता आणला की डेरेसचा माल की पहिले तुमच्या घरी. तुमचा स्वभाव लय साजरा आहे बाई. हा, तुम्ही चहा पाणी विचारलं मले, आदरानं बोलल्या, तिळगुळ खा म्हटलं, नाही तर बाया तर बाहेर हाकलून देतात बा. हा, उधारीत माल घेऊन जातात आणि म्हणतात घरी नाही सांगून दे, घरी नाही सांगून दे, त्याच्या घरच्या चकरा मारा लागतात मग. पण तुमचा स्वभाव लय चांगला आहे.
<laughs> हो भाऊ, संग येतेच काय, आ तेवढे प्रेमाचे दोन शब्द येतात बा संग, माणुसकी येते, बाकी तर काही येत नाही. पैसा अडका, घर दार, गाडी हे सगळं इथंच राहते, बाकी संग काहीच येत नाही. वर जा लागते भाऊ, वर सगळ्या गोष्टीचा हिशोब द्या लागते तेव्हा रे. हा, कोणी आपल्या घरी आलं तो गरीब असतो का श्रीमंत असो, आपला असं का प्रकाश, पण ते आपल्या घरून उपाशी तापाशी गेला नाही पाहिजे, गोडभर पाणी आणि चहा तरी पिऊन गेला पाहिजे असं वाटते बाबा माय म्हणाले, दुसरं काही नाही. म्हणून कोणीही आलं मी त्याला गिलासभर पाणी आणि कपभर चहा आहे विचारतच.
हो हो बाई, बरोबर आहे तुमचं, खरंच बरोबर आहे. या जगात पैशाले मान आहे, माणुसकीले नाही, माणसाले नाही. आहेत तुमच्यासारखे लोक बी आहेत या जगात, पण बोटावर मोजण्या इतके लय कमी. आणि चॅप्टर लगे बंडखोर लोक, बंडलबाज लोकांची संख्या वाढेल आहे.
हो भाऊ हो, खरंच आहे. बसा बसा भाऊ, शांततेत बसा. हा, तुमच्या बहिणीचं घर समजा तुम्ही. मी आणतो तुम्हाला तिळगुळ आणतो आणि लगे पाणी बी आणतो आणि पैसे बी आणतो तुमचे, बसा तुम्ही.
काय मोठं घर आहे बापा या बाईचं. हा, किती मोठं घर आहे, किती पैशावाली आहे ही बाई. आणि मोठं मन बी आहे. हा, एवढं मोठं घर दार, पण कशाचाच गर्व नाही माऊलीले. किती साजरी आहे. हा, किती साजरा स्वभाव या बाईचा. कोणी बी हेवा करून एवढं सुख आहे हिच्या पदरात, पण एवढंसा काही गर्व नाही तोंडावर, काहीच नाही. हा, माझ्यासारख्या साडीवाल्याले तिच्या पुढे काहीच नाही ना, मी याच्या पुढे काहीच नाही. किती श्रीमंत ते, पण माझ्यासारख्या गरीब माणसाले बी लगे या ना भाऊ, तोंड भरून आदरानं तिळगुळ खा, चहा प्या, किती आदरानं बोलते माऊली. खरंच अशा लोकांचं नाही काय वाढतच जाते पण, आणि गरीब लोकांचं खाली होत जाते खिसा. हा सांगा, लक्ष्मी तर प्रत्येकाजवळ असते हो, पण ते टिकून ठेवता आली पाहिजे. असे संस्कारी लोक लय कमी आहेत या जगात. आणि संस्कारी लोकांकडे लक्ष्मी राहते.
बसा भाऊ बसा, आणून राहिली. हा, जाऊ नका बरं.
हो बाई हो, बसतो बसतो, आणा आणा.
बाई काय असेल हो? हा, काय असेल खरंच? काय केलं असेल बरं ताईनं? ताईनं पण साड्याच आणल्या. हा, मी माझ्या डोळ्यानं पाहिल्या ना, मी माझ्या डोळ्यानं पाहिल्या, ताईनं साड्याच आणल्या. त्या बॉक्समध्ये साड्याच होत्या. ताई आता मान्य नाही करून राहिले. आणि जर त्याच्यात जर काहीच नसतं तर मला ताईनं हाकलून दिलं असतं काय? मला त्यांना लोटून लोटून लावलं, रूममधून त्यांच्या हाकलून दिलं, येऊ दिलं नाही आतमध्ये. मी म्हटलं येऊ द्या पाहू द्या, तर म्हणे नाही चाललीच आहे म्हणे. हं? काहीतरी यांना घापला केला, कोणाला लुबाडलं आणि काय केलं देवालाच माहीत आहे बाप्पा परमेश्वरा. काय करू बाप्पा आता, मला समजूनच नाही राहिलं. एक काम करतो, मोठ्या ताईलेच सांगतो. हो, मोठ्या ताईले माहिती आहे त्यांचं बरोबर, मोठ्या ताईलेच सांगते मी आता. ताई, ओ ताई, ताई, सरला ताई, काय व, काय म्हणतो ती? अहो ताई, म्हटलं आपल्या शोभाताईनं काय माहीत कुठून काय आणलं तर. हा, मोठाच्या मोठा डब्बा आहे, मला त्याच्या साड्यात दिसल्या बा. त्यांच्या रूममध्ये गेली मी आता, तर हाकलून दिलं त्यांना मला, जाय म्हणे बाहेर जाय म्हणे. त्याच्यात की ताई साड्याच आहेत, पण माझ्या डोळ्यानं पाहिल्या मी. एवढ्या मोठ्या साड्या ताई कुठून आणल्या असेल हो यांना? एवढे पैसे कुठून आले यांच्याजवळ? असतील ना मग, साड्याच असतील. पैसे कुठून आले म्हणजे सगळा व्यवहार तिच्याच तर हाती आहे. एवढा दुधाचा पैसा, हा, आणि त्या हरीचा पगार, सगळं लगे तुझ्या नवऱ्याची कमाई, माया नवऱ्याची कमाई, सगळं महाराणीच्या हाती आहे. हा, सगळं तिच्या हातीत देते. आपल्या हाती कोण देते काय? आपल्याला कोणी विचारते काय? आपण तर नुसतं नोकरदार आहो इच्छे, ते महाराणी आहे. हं, केला असेल जमा, आता स्वतःवर खर्च करते शोकपाणी करायसाठी. आणल्या असतील साड्या संक्रांतीनिमित्त, दिला आता माहेरात वाटून. भुक्कड तिचे भाऊ, भुक्कड तिचे मायबाप, भिकारी. हं? तुझी माय तिच्यापेक्षा दुप्पटनं बदमाश आहे. काय माहिती आहे तुला आता? इथं आली की थैल्या थैल्या भरून नेते तिची माय, खाली हात जातच नाही. आपल्या मायबाप नेतात काय? आपल्या मायबाप तर आपल्या घरी पाणी नाही पेत, पोरीच्या घरचं खाऊ नाही म्हणतात, इतके नियमानं चालतात. पण तिची माय आली की खाली हात जात नाही म्हटलं. पैसे अदले किराणा साबणाईपासून देते म्हटलं तिची माय. इतकी भुक्कड आहे ती बुडी. काय माहिती आहे तुले? अशी नशीन साड्याच अशीन त्या बुडीच्या चोरून लपून ना ठेवीन.
बापरे, हो काय? नाही नाही ताई, त्यांना बहुतेक काहीतरी घापलाच केला. मला तरी वाटते विकत नाही आणल्या साड्या, एक तर उधारीत आणल्या, एक तर चोरून आणल्या अशीन बाई. मग चोरून आणू शकते ती. हां, तसे कामात ते एक्सपर्ट आहे. तसे कामं येतात तिले, चोट्टी चोरी लबाडी सगळे कामं येतात तिले. त्या कामात ते हुशारच आहे. तिच्या मायसारखीच, तिची माय बी तशीच आहे. मला माहित आहे ना, मी ओळखतो ना त्याला, नसून ओळखतो ना मी त्याची. केलं असेल तिनं घापला केला असेल. आणि ह्या बाई केलाही असेल की नाही तर समोर तर येणारच आहे. हां, लपून राहणार नाही आहे ही गोष्ट, लपून राहण्यासारखी नाहीच आहे, समोर येणार आहे, लक्षात ठेवतो. हो ना ताई, याचा शोध तर मी लावल्याशिवाय राहतच नाही. हं? याचा शोध मी लावतोच. लाव ना लाव, शोधच नाही नको लावू तर त्याचा थोडंसं त्याच्यात म्हणजे हे हे बी कर, तिला शिक्षा भेटली पाहिजे. नाही तर मग मी बी मला सगळं डोळ्याने दिसत जाय, तिची सगळी चोरी लबाडी सगळं दिसे. पण मी एकटी होती ना, मी काही करू शकत नव्हती, माझ्यावर विश्वास नव्हता कोणाला. आता आपण एक से भले दोन झालो. हां, आपण दोघी आता. तू फक्त शोध लावून मला सांग, मग तिचा कसा पर्दाफाश करायचा ते मी पाहतो. मी जसं मी सांगतो तसं तू कर फक्त. हो ताई, आता आपण दोघींनाही निर्णय घेतला ना हे घर सुधारायचा, तर सुधारल्याशिवाय राहूच नाही. हां, आपल्या दोघीची नवरे तिच्याच अधीन गेलेले आहेत, तिच्याच म्हटलं सगळं ऐकतात, पूर्ण घर तिच्या तालावर नाचते. मग आपण आपले नवरे वापस मिळवणारच.